जय जय राम कृष्ण हरी. आज आपण सार्थ श्री तुकाराम गाथा मधील अभंगाचे मराठी अनुवाद पाहणार आहोत. अभंग असा आहे: विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. ऐकाजी तुम्ही भक्त भागवत, कराल ते हित सत्य करा. कोणाही जीवाचा न घडावा मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे. तुका म्हणे एका देहाचे अवयव, सुख दुःख जीव भोग पावे. या अभंगाचा थोडक्यात अर्थ असा आहे, तुकाराम महाराज म्हणतात सर्व जग हे विष्णुमय आहे. थोडक्यात काय, तर चराचरामध्ये ईश्वराचा अंश आहे आणि म्हणून सर्व हे त्रिभुवन ईश्वराचीच लीला आहे असे मानणे हा भागवत धर्माचा गुण आहे. आणि म्हणून तुकाराम महाराज म्हणतात की प्रत्येक ठिकाणी मुंगीपासून ब्रह्मदेवापर्यंत प्रत्येक जीव हा ईश्वराचा अंश आहे आणि म्हणून विनाकारण कोणालाही त्रास देऊ नये, कोणाचीही हिंसा करू नये. अर्थातच कोणत्याही जीवाला जर आपण त्रास दिला तर निश्चितच तो भगवंताला त्रास दिल्यासारखा होईल. आणि म्हणून जो हा भेदभाव आहे तो नष्ट करा आणि संपूर्ण हे ईश्वरचे माझे घर किंवा चराचरामध्ये भगवंताचा अंश आहे याची जाणीव ठेवा. जय जय राम कृष्ण.